हा.
इथं माणसाळो ही गुप्तीती नारळ फोडेवाळो छ.
हा. हा हा.
हे काय गुप्तीती नारळ फुटगो ये उन्हाळ्या मा आपला उन्हाळ्या उन्हाळा बुजिया.
हा. गुंडाळ.
मा इलूच ई.
हा. सकीन मारो जय सेवालाल. स्वागत છે તમારે એક નવીન બ્લોગ એમ. आजेर ब्लॉग म्हणजे shravan somvar निमित्त ती तिसरी सोमवार हमजारेचा Asola दर्शन सोमनाथ महाराजेर दर्शने सारू. तो होता आज हम सोमनाथ महाराजेर दर्शन भी करेवाळचा. तो तिसरी सोमवारी निमित्त होता kavadh Yatra आवचा. तो kavadh Yatra भी दर्शन करेवाळचा आणि kavadh Yatra पूर्ण तमेन बी दकाळेवाळचा. तो ब्लॉगेन पूर्ण देखो जो आंगेर कावड बिवड कशेक लावचं, कशेक आसोलान गर्दी रच जो पण चकत दकायवाळाचा. आणि चॅनल कोई नवीन जर हो तो चॅनल जल्दी जल्दी सबस्क्राईब करो. तो चलो kavadh Yatra देखा आणि आसोलार सोमनाथ महाराजेर मंदिर दर्शन बिला. चलो. फायनली Asola नाव घेता आम आणि आते ती आब पार्किंग गाडी लगा दिली आणि आते ती जावाचा पैदल, कारण की गर्दी भयंकरच. पूर्ण ब्लॉग तमेन काही बोलन तो के सकूनी. तो हानू नजारा दकाळेवाळो छू, तो पूर्ण नजारा देखो जो. चालो. गर्दी रे बा. आपण डायरेक्ट
अब श्रावण और गर्लफ्रेंड नाम काढे वाळो છે छाती पर. श्रावण और गर्लफ्रेंड नाम छाती काढे वाळो, छाती तू और कळजेम बेस की कळजेम और कळजेरो टकडा छू.
छाती काढ छाती. हा अजी
काय काही न कवन लोक प्रेमेरो दीवानो છે.
अजी
दोईरो कळजो एकच છે, पण आधो एरकन છે ને आधो वरकन છે.
अजी
काही केम फायदो છે.
अबे देवदर्शन नाही अबे सुधो बोल.
हा, आपण नाम कडाय वाळसा नाही आता.
चालो बचे दर्शन करा.
हे श्रावण तार सबस्क्रायबर
कितीला आहे? पन्नास. घे रे घे नारळ शिणी घे रे पोरा.
नारळ श्रेणी लेनताणे मन मारे अडी देणू છે. मारेडी आई मारेडी.
ताऱ्याडी लिधी नी पच तू कशाने लेरोची हाव नाही का?
हा, तर मग काही कॅन्सल करणार, कॅन्सल हो मावशी.
म इलूच ई.
हा ई का ई
हा, ई कतरारचा? वीस रुपयार.
हा, ही मनी बी देना एक
हम्म,
ल ल चाल
ई कतरारच ई?
मी खावतो घर लोक.
ई दस रुपयार. हा, चायनी
लेलं नाही आजी
इला पिस्सा मार.
आवगे चकेर पिसा मार मार रे गेच नी.
श्रावण तार पिसा the doctor चल जाय फुकटेर तो कधी छोडीस नाही तू.
हा अवे देवदर्शन नाही आता पिसा न देवा. सोमनाथ महाराज की, सोमनाथ महाराज की. मारे कोण दिली
उदबत्ती.
लाईनेम लाग्यचा हम आणि फायनली भीड देख सको एकदम कतराक.
हा रिटर्न.
देख भ्या, इथं मार साळो.
हा. हा.
ई गुप्पीती नारळ फोडे वाळो छ.
हा हा.
येन काय बुक्कीती नारळ फुटगो तो ये र उन्हाळ्या मा आपका उन्हाळ्या उन्हाळा गुजर.
हा. गुंडाळ नाकीच घे आणि चालते का बचाव.
हा नारळ हनुगे खात्यात पकडा दशक आजार रकाडे रे.
हल्ला बुकी ती फोड.
बुक्कीती फोड रे.
बुके.
कुठं होणं पडेल छे तसा तुम.
हा चालो.
आदर हा आदर रपकन.
के
चले.
फोड. अरे बाप रे फोडला को रे.
हा करा याने वाया करा खरे आब.
तांडरी मळत रे तो आज.
पुरा जवानी मायको छ बुक्कीती नारळ फोडणाको छ. हेरो आपण कुंडाळू छच मन मावर भेनोय छु.
आबा तो फिक्स चच फिक्स. Somnath Maharaj आजच तांडरी ते नागेचे. हा.
हा कती येतो केना कोई राठोडे छोरा छ हेरो गुंडाळे छ.
हा हा. जत्रा का कोण तेवढं जत्रा.
बाबू तांडरी लेता आया तो ना जत्रा देखा.
फायनली दर्शन घेतले का आम. पण पाणी भयंकर चालू तो रेती आम काही आवाज शेणी काय लगेचा घर काही लेजा का नाही. रोहित्या दाबगो काय
बापू करता
ये हमार पट्या आम्ही काही बाहेर गावा नाही आव.
विचार करने को नहीं
शेणी पूर्ण खालदे जात.
आय ते कारे माई आणि कारेचा पैदल हमार कारेवाळो दबाले को कार हमार अब हमारो काही खरो छे.
हमार कर को वेला
आप काय हमार
कोणी हमने.
बुम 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 बुम. फायनली दर्शन बिर्शन केल्यानंतर दी घंटा हा माहीत राहा. दी घंटा नंतर अब थोडा पाणी वगाडू दिनो अब कावड देखे सर जायचा. चलो.
भोलेनाथ के चरणों में मैं अपना शीश झुकाऊं, हर हर महादेव बोलूं, हर कष्ट मैं मिटाऊं। तेरे बिन जीवन अधूरा, तेरी दया से जी पाऊं। हर दिन हर पल करूं, बस तेरा ही ध्यान लगाऊं।
फायनली आसोलार सोमनाथ महाराजेर दर्शन कर लीधे हम। दर्शन केल्यानंतर कावड यात्रा बी दर्शन कर लीधे। कावड यात्रा म्हणजे जबरदस्त माहोल र, पण दरवर्षीप्रमाणे ये वर्षी र कोणी, कारण की या वर्षी पाणी बी भयंकर चालू र, ओरे ती डीजे बंद वेगू आणि थोडीशी चेंगड बी वेगी ती कसं, तरी बी भयंकर पब्लिक आमेली ती। दरवर्षीप्रमाणे या वर्षी दुप्पट ती पब्लिक र, तो ओरे ती भयंकर भीड बी र आणि मग पाणी बी भयंकर र। तो दर्शन तो मस्त वेगो हमारो आणि kavadh Yatra दर्शन लिधे। तो તમે जर ब्लॉग कसे का वाटच जो कोण फिक्स कमेंट कळावजो। जर चॅनल नवीन हो तो सबस्क्राईब करो आणि जास्तीत जास्त चॅनल शेअर करो। अधिक नवीन ब्लॉग તમે मुंड्यान जल्दी जल्दी आए तो चॅनल सपोर्ट दखाडो। तो आताच मग ही ब्लॉग एंड करू छू। जय सेवालाल।